ज्यावेळेला अफजल खान निघाला, वाईत आला, तेव्हा राजे कुठे होते? मग सांगितलं दादा, राजगडला. राजे राजगडला असताना अफजल खानचं लक्ष कुठे जाणार? राजगडला. राजगडला अफजल खान काय घेणार? राहिरेश्वर, रोहिडेश्वर, केंजळगड, तोरणा, पुरंदर, सुफखोर, भोरखोर, जावळीखोर, हिरडोसखोर, वाईखोर, राजगड. म्हणून राजांनी राजगड सोडला. राजे प्रतापगडला आले. खानाचं लक्ष प्रतापगड ठेवलं. मग काय सांगितलं, प्रतापगड का घेतला ते? मग प्रतापगडला राजे येऊन दिव- काही दिवस झाले, तेवढ्यात राजगडून जिजाऊंचा निरोप आला, शिवबा जेवायला बसला असाल तर हात धुण्यासाठी राजगडला या. आणि त्या मधल्या काळात सईबाई राणी साहेबा मरण पावल्या होत्या. अफजल खान वाईत, शिवराय गडावर. राजे राजगडला गेले तर अफजल खानचं लक्ष राजगडला, राजे गडावर गेले. आता बघा, अफजल खानने शिवरायांच्या मावळ्यांना काही पत्र लिहिले. ती पत्र अशी आहेत, शिवाजी राहाल तर जीवाला मुकाल, अफजल खानकडे गेला तो वतन मिळेल, तुमच्या घरादाराची कत्तल होईल, घराहून गाढवाचा नांगर फिरवला जाईल. तुमचं काय, तुमच्या वतनाचं काय? हे वतनाडी जो फुटला तो खंडोजी खोपडे. बहिर्जी नायकांनी राजा निरोप पाठवला, राज आम्ही जेवायला बसलोय, जेवता जेवता घासामध्ये खडा सापडला, तांदळात खडे भरपूर झालेत, खंडोबाचा भंडारा कसा उधळायचा? त्याचा अर्थ असा आहे, जेवताना घासात खडा सापडला म्हणजे आमचा जवळचा माणूस गद्दार झाला. तांदळात खडे भरपूर झालेत, बरीचशी माणसं अफजल खानच्या वाटेल निघालेत, खंडोबाचा भंडारा कसा उधळायचा? म्हणजे खंडोजी खोपडे फुटला.